पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे युनिट नंबर 1 पिंपळनेर व युनिट नंबर 2 करकंब कारखान्याचे 1 ते 10 फेब्रुवारी अखेर प्रतिटन 2800 प्रमाणे ऊस बिल शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष माजी आमदार बबनराव शिंदे यांनी दिली आहे. विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे युनिट नंबर 1 पिंपळनेर व युनिट नंबर 2 करकंब या दोन्ही कारखान्याच्या सन 2024-25 गळीत हंगामाची सांगता झालेली आहे. या हंगामात युनिट 1 कडे 11,23,999 मेट्रिक टन व युनिट नंबर 2 कडे 3,75,738 मेट्रिक टन असे एकूण 14,99,737 मेट्रिक टन ऊसाचं गाळप झालंय. या हंगामात गाळपास आलेल्या ऊसास 10 दिवसाला पेमेंट अदा करण्यात आलेला आहे. या हंगामात दोन्ही युनिटकडे 1 ते 10 फेब्रुवारी अखेर प्रतिटन 2800 प्रमाणे ऊस बिल शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलंय. यासाठी 51,15,61,000 अदा करण्यात आलेले आहेत. या हंगामात गाळप झालेल्या ऊसासाठी 10 फेब्रुवारी अखेर 394 कोटी 37 लाख इतकी रक्कम ऊस बिलासाठी अदा केलेली आहे. 15 जानेवारी अखेर तोडणी वाहतूक बिलासाठी 78 कोटी 72 लाख अदा करण्यात आले आहेत. तसेच दोन्ही युनिटकडील यशस्वी कामकाजासाठी कारखान्यात काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना 15 दिवसाचा पगार बक्षीस म्हणून अदा करण्यात येणार असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. या प्रसंगी कारखान्याचे व्हाईस चेअरमन वामनराव उबाळे, कार्यकारी संचालक संतोष डिग्रजे, युनिट नंबर 2 चे जनरल मॅनेजर सुहास यादव व इतर अधिकारी उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यात काही साखर कारखान्यांची गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर पहिले काही दिवस ऊस बिले शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली, परंतु त्यानंतर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी पुढील ऊस बिले अदा केली नसल्याचं दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यात ऊसाचं राजकारण केलं जातं अशी टीका नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीवेळी करण्यात येत असल्याचं दिसून आलं होतं. तर वेळेत ऊसतोड देण्यासाठी अनेक साखर कारखान्याकडे पुरेशी यंत्रणा देखील उपलब्ध नसल्याचं दिसून आलं होतं. एकीकडे यंदाच्या गळीत हंगामात ऊसाचे घटलेले क्षेत्र आणि मिळणारा उतारा यामुळे साखर उत्पादन आणि अनेक साखर कारखान्याचे गळीताचे प्रमाण घटलेले असताना दुसरीकडे साखरेच्या कमी उत्पादनामुळे वाढत जाणारे खुल्या बाजारपेठेत साखरेचे भाव मात्र वाढत चालले आहेत. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी कारखाने यंदा काय फायनल दर देणार याकडे डोळे लावून बसलेले असतानाच व अनेक साखर कारखाने बिल देण्यात कुचराई करीत असताना विठ्ठलराव शिंदे कारखाना युनिट 1 आणि करकंब युनिट 2 या दोन्ही कारखान्यांनी तुर्तास तरी 2800 रुपये प्रमाणे का होईना पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केल्यानं तसेच कामगारांना 15 दिवसाचा पगार बोनस जाहीर केल्यानं समाधान व्यक्त होत आहे.